बघा, आता पहिल्यांदा धातूची तुम्हाला ओळख करून देतो मी. कशाची ओळख करून देतो? धातूची. सोनं म्हटलं का सोन्याला तांबे म्हटलं. सोनं म्हणजे कुठलं रे? सोनं म्हणजे कुठलं धातू? तुमच्या कानामध्ये आहे बघा, आहे का?
हो.
पिवळा पिवळा पदार्थ आहे का?
हो.
त्या धातूला सोनं म्हणतात, बरोबर का?
हो.
तो जर तुम्ही एवढ्या एवढ्या कानातलं घ्यायला गेला तर कितीला मिळतो रे?
अकरा बाराशे.
माहिती आहे तुम्हाला कितीला मिळतोय? आता तर दहा ग्रॅमला साठ साठ हजाराच्या पुढे आहे. साठ हजार रुपये दहा ग्रॅमला, साठ हजाराचा पुढं त्याची किंमत आहे, बरोबर का? ही एवढी किंमत आहे. त्यानंतर तांब्याला, तांब तुम्ही बघितलं तुमच्या घरात असते बघा तांब.
हो.
तांब्याचा कसला कलर असतो त्याचा? सोनेरी कलर असतो थोडा थोडा, पण ती जरा वेगळं असते तांब्या, बरोबर का?
हो.
तुमच्या घरामध्ये एखादी वाटी असते किंवा तुमच्या पूजेच्या तिथे एखादा तांब्याचा असतो बघा, ती असते नाही तसला ते तांब्या, त्याला काय म्हणायचं?
हो.
तांब्या.
पितळ.
त्यानंतर पितळ. पितळ म्हणजे काय? त्या तांब्यासारखाच असते, त्या तांब्यासारखाच असते पितळ सुद्धा.
तांब्यासारखाच असते.
कलर हा थोडा कलर जरा थोडासा वेगळा असतो, ते पितळ झालं, बरोबर का?
सोनेरी.
त्यानंतर लोखंड तर तुम्हाला माहित बघा, या खिडकीला लोखंड आहे, या कपाटाचं ते लोखंड आहे.
हो. हो.
त्यानंतर पुन्हा काय? चांदी. चांदी तर माहिती आहे, आपण पैंजण वगैरे करतो बघा पायामध्ये, पांढऱ्या कलरची असते, पांढरा थोडासा आहे की नाही, सोने चांदी कलर, तो चांदी चांदी त्याला म्हणतात आपण, बरोबर का?
हो.
आणि ॲल्युमिनियम म्हणजे काय? तर ॲल्युमिनियमचं तुमच्याकडे घरामध्ये भांडी असतात बघा, कुठली भांडी असते? आ, तुमची कढई वगैरे असते बघा, पातेली असते ॲल्युमिनियमची, ह्या कलरमध्ये ह्या कलरमध्ये भांडी असते का?
हो. हो.
कढई वगैरे असते बघा, आहे ना? ते ॲल्युमिनियम. हे काय असतंय?
एल्युमिनियम.
ॲल्युमिनियम. आता हे धातू सगळे तुम्हाला तुमच्या लक्षात आले, बरोबर का? आता इथं काय म्हणलंय? सोन्याला तांबे म्हणले. कशाला? इकडे बघा, शॉर्टकट मध्ये लिहितो बरं का मी. सो सो म्हणजे सोन्याला काय म्हटलंय रे?
तांबे.
तांबे म्हटले, बरोबर का? त्यानंतर बघा, तांब्याला काय म्हटलंय रे? तांब्याला काय म्हटलंय?
पितळ.
पितळ म्हटलंय. काय म्हटलंय?
पितळ.
पितळ म्हटलंय. पितळाला काय म्हटलंय रे?
लोखंड.
बघा, पितळाला काय म्हटलंय?
लोखंड.
इथं म्हटलंय लोखंड. काय म्हटलंय?
लोखंड.
लोखंड. त्यानंतर बघा इथं लोखंडाला काय म्हटलंय रे?
चांदी.
लोखंडाला काय म्हटलंय?
चांदी.
इथं म्हटलंय चांदी. काय म्हटलंय?
चांदी.
चांदी असं म्हणूया आपण शॉर्टकट मध्ये लिहिलं. आणि चांदीला काय म्हटलंय रे? बघा इथं इथं लिहितो मी चांदीला.
ॲल्युमिनियम.
हा, चांदीला काय म्हटलंय रे?
ॲल्युमिनियम.
ॲल्युमिनियम म्हटलंय, बरोबर का? ॲल्युमिनियम म्हटलंय. आता नीट बघा, पुढं प्रश्न काय आहे तुम्हाला? ॲल्युमिनियम म्हटलं, ॲल्युमिनियम म्हटलं तर सर्वात महाग धातू कोणता? म्हणजे महाग कोणतं मिळेल तुम्हाला? सर्वात जास्त कोणतं महाग आहे याच्यामध्ये? सगळ्यात महाग कोण आहे याच्यामध्ये? सोनं सगळ्यात महाग आहे. मग सोन्याला काय म्हटले रे?
तांबे.
तांबे म्हटले. म्हणजे तुमचं उत्तर काय आलं पाहिजे इथं?
तांबे.
तांबे. सर्वात महाग धातू कोणता मिळणार आहे तुम्हाला? तर तांबे मिळणार आहे.
तांबे.
इथं सोन्याला काय म्हटलंय? तांबे म्हटले.
तांबे.
सोन्याचं नाव काय केलं आपण? तांबे केले.
तांबे.
म्हणून त्याचं उत्तर काय येणार? सगळ्यात महाग धातू कोणता? तर ते काय येणार आहे? तांबे. का? तर सोन्याला काय म्हटले?
तां
तांबे म्हटले. बघा, सोन्याला काय म्हटले? तांबे म्हटले.
तांबे.
तर ती त्याचं नाव तांबे झालंय, म्हणून ती तांबे हे उत्तर त्याच्यामध्ये येणार आहे. लक्षात आलं?